तुम्हाला थोडक्यात सांगायचं मला असं की आपल्या महाराष्ट्रात पंजाबी लोक जास्त बघायला भेटतात, कारण कशामुळं की त्यांना माणसं पण आवडतात नाही का, आणि पंजाबी लोक आणि आपल्यासारखेच लोक आहेत सगळे. मित्रांनो ए मित्रांनो आता इथं जागा सापडलेली मला एका जणांनी. मी आधी इकडे पंप गेलतो, इकडे पंप आहे बघा, इकडे ते पंपवाले म्हणले इकडे जा, इथं धाबा, इथं टेंट लावायला काय अडचण नाही तुम्हाला. बघू विचारून परमिशन घेऊ मगच टेंट लावू. लवकरच टेंट लावतोय कारण मला जे ना आज व्हिडिओ एडिट करायचा थोडासा बनायचं. परमिशन रिजेक्टेड, परमिशन भेटलेलं नाही आहे. हे रताळे म्हणते इथं नाही थांबता येणार. हां तर ठीक आहे, आम्ही चाललो दुसरीकडं. तुम्हाला तर माहिती आहे आपला रोहित शर्मा म्हणजे मीच काही कुटाने करून थांबायची जागा नाही का शोधून काढीत असतो. तर आता हे बघू शकता, हे जे नाही हे सायकल आपली इथे लावली की आपल्याला बाज आणि आपल्याला ही खुळ उशी हे सगळं कुठून आलं तुम्हाला सांगतो दोन मिनिटं बाहेर बघा, हे गुरुद्वारा आहे. तर आहेत बरं का पुढं मंदिर येतं, पण हे मन मंदिरासारखंच आहे आपलं गुरु नानक नाही का, तर त्यांचं तर काय अडचण नाही. थांबलो इथं मस्त, त्याने जागा पण दिली आपल्याला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेवणाची पण सोय करून देते ते, काय अडचण नाही. तर ठीक आहे मित्रांनो, हा हायवे आहे, तर हायवेच्या शेजारी मी थांबलेलो आहे. तर मस्तपैकी ट्रॅव्हलिंग करायची म्हणलं ना तर असं निभार राहावं लागत असतं आणि जिथं जागा भेटेल चांगल्या ठिकाणी तिथं राहावं लागत असतं. फक्त मनात जे आहे ना चांगल्या गोष्टी ठेवायच्या, कोणाचं वाईट करायचं नाही आणि कोणाचं वाईट होताना बघायचं नाही, हे आपलं असतं डोक्यात नाही का, सँटी होतो थोडा. ठीक आहे मित्रांनो, आता इथं थांबलो मी मस्त आणि मस्तपैकी जेवण करतो, काय करतो जे करतो तुम्हाला सांगतो राहा व्हिडिओमध्ये. आणि दोन दिवस झाले व्हिडिओ नाही पोस्ट केला, तर त्याचं कारण असं आहे की बा तुम्हाला मी सांगतो, आपल्याकडे ड्रोन घेतलेला आहे आपण, त्याचा मी व्हिडिओ लवकरात लवकर बनवून टाकीन तुम्हाला की कोणतं घेतलं आहे काय घेतलं आहे. तर कमी पैशामध्ये घेतलेलं आहे बऱ्यापैकी चांगलं, म्हणजे कमी पैशामध्ये चांगलं येईन असं, कारण जेवढे एवढे आपल्याकडे पैसे साचले नव्हते आणि एवढी मदत झाली तुमची, तुम्ही जी मदत केली मित्रांनो ती माझ्यासाठी खूप मोठी आहे. पहिली गोष्ट म्हणजे म्हणणार नाही मी छोटी केली, तुम्ही तुमच्या सपोर्टमुळं तर इथपर्यंत आलो आहे आणि इथून पुढं पण तुमच्या सपोर्टने जाणार आहे. काय जेवढी केली असेल तेवढी, पण ती माझ्यासाठी खूप मोठी आहे. आणि मित्रांनो त्या मदतीपासून मी एक ड्रोन घेतलेला आहे, तर ते त्या ड्रोनचं मी लवकर लवकर तुम्हाला सांगतो, एक स्पेशल व्हिडिओ बनवतो त्याचा, तुम्हाला पाहण्यासारखं पाहायला. तर कोणतं घेतलं काय नाही, तर मी ते चेकअप केलं होतं की त्याची कॅमेरा क्वालिटी एवढी बरोबर नाही आहे, पण कॅमेरा क्वालिटी बरोबर म्हणजे एवढी पण खराब नाही आहे, तुम्हाला चांगल्यापैकी व्ह्यू दिसून जाईल, चांगल्यापैकी क्लिअर थोडंफार मी ट्राय करेन बनवण्याचं.
तर ठीक आहे मित्रांनो, बघूत काय होतं आहे. सध्या मी कुठं आहे माहिती आहे का? सध्या मी भंगाला या गावामध्ये, Bhangala B H A N G L A N G A L A म्हणजे भंगाला, ते जे की पठाणकोटपासून जे आहे ना एक तीस किलोमीटर पाठीमागं आहे. आणि पठाणकोट जे आहे ना इथून पुढं तीस किलोमीटर आहे. म्हणजे मी उद्या जे आहे ना पठाणकोटला पठाणकोट या गावाला क्रॉस करून पुढं जे आहे ना पुढं बऱ्यापैकी जाईन. आणि टेंट ऑर्डर टेंट ऑर्डर केला होता मी. हे जे आवाज आहे ना, हे आवाज हे रेल्वेचा आहे, तुम्हाला दाखवतो. तावक दिसते का? या साईडने रेल्वे चालली, म्हणजे रेल्वे रूळ आहे पलीकडं, त्याच्यामुळे थोडासा आवाज येत होता. गेली रेल्वे, दाखवस्तोवर गेली पण. तर मित्रांनो टेंट ऑर्डर केला होता. टेंट आज आला होता पठाणकोटमध्ये, पण मी होतो इथून इथून मागं चाळीस किलोमीटर, तर येणं नाही झालं, कॅन्सल करावं लागलं. तर परत ऑर्डर करतो आणि पुढचं डेस्टिनेशन दाखवतो, जेणेकरून आपला टेंट लवकरात लवकर येईन. आणि व्हिडिओमध्ये रोज राहत जा, व्हिडिओ शे शेअर करायचा जास्तीत जास्त. आपला प्रवास आतापर्यंत झालेला आहे अडीच हजार किलोमीटर आणि अजून लय राहिलेला आहे. तसे त्यासाठी मला तुमची सपोर्टची खूप गरज आहे. तर ठीक आहे मित्रांनो, बघूत काय होतं. चला, आता वाजले इथं सात साडेसात वाजत आले इथं आणि सांगतो तुम्हाला काय होतं काय नाही. हे बघा मित्रांनो, जेवायला जेवणासाठी काय आणलं आहे पनीर आणि ही बार ही आपलं बेसन कसं असतं आपल्याकडं तसं आहे, आणि भात आणि चपाती मस्तपैकी जेवतो. चांगली सोय केली जेवणाची, मस्त वाटलं. जेवण वगैरे करून एडिटिंग करायची अजून. ठीक आहे. हे जे ड्रोन आहे, ड्रोन तुम्हाला मी दाखवतो तुम्हाला माहिती आहे का, त्याचा मला स्पेशल व्हिडिओ बनवायचा आहे. तुम्हाला शॉपिंग पाहि काही पाहिजे का नाही? नुसतेच फुकट व्हिडिओ बघायचे. दाखवतो लवकरात लवकर दाखवतो मी, काय अडचण नाही. तर याच्यामध्ये ड्रोन आहे, लवकरात लवकर तुम्हाला ड्रोन दाखवतो कोणतं घेतलं कोणतं नाही. आपली सायकल तिकडे लावली आहे मस्त.